नमस्कार मित्रांनो, हे बघा आता इकडं आम्ही भेंडीच्या वावरामध्ये आलोय आणि चाललंय आईचं बाणायचं भेंडी खोडून घ्यायची. ह्या वावरामध्ये भेंडी लावली या आणि मस्त बाकी आली या. बिराजीचं पण चाललंय, ज्या ज्या ठिकाणी आपण अं, भेंडी खोडून घेतली त्या ठिकाणी परत लगेच मागं औषध मारून घ्यायचं चाललंय. भेंडीला औषधा पाण्याला लय जपावं लागतं. तर हे आका वावर भेंडीचं आहे. आता आम्हाला म्हणजे अं, परत काय भेंडी खोडायला भेटायचीच नाही आम्हाला, बहाणाऱ्या आम्हाला. तेव्हा इकडं खाली आलोय आता वावरामध्ये आणि चाललंय उरकून घ्यायचं. भेंडी म्हणजे चेंगाट काम असतं भेंडीचं आणि असं हाताला पण म्हणजे त्याला कुस असतात आणि मग हाताला त्रास होतो. होय
लय त्रास होतो ग, असं म्हणजे फार चटच निघते तिथं.
बघ हातात काय घातले.
हे काय हातात हे असं घातले का तर मग ते नाही घातलं तर मग चट निघते ते हाताचं कुस आहे ना तिला, कुसमुळं.
<laughs> बा नाही नाही लवकर झाली होती सकाळी, मी जरा मागून आलो, बाकीचं तिकडलं काम केलं सगळं आणि मग आलो इकडं वावरात. तर चाललंय आमचं आता भेंडी खोडून घ्यायचं दादा.
भेंडीला दिसाड तोडायला लागतं, दिसाड तोडा असतं हिचा.
हम्म. आता कोकणाला गेलो ना खोडा भेटायची आपल्याला.
नाही भेटायची पण आता दिसाड तोडीत होत, महिना झाला चाललंय तोडायचं दिसाड. एक दिवस गेला की दुसऱ्या दिवशी तोडायला लागतंय, नाही तर मग मोठी होती की दिसाड औषध पण मारायला लागतंय दाजींना, कारण हे औषधाचं जास्त याला जबाबदारी घ्यायला लागते का तर कीड लागते मग भेंडीला.
बिराजीने अगदी मस्त पैकी भेंडी आणली
मग काय तिला ते येळच येळाला औषध पाणी करायला लागते, ते नाही केल्यावर मग नाही एवढी बरोबर येत. त्याच ज्याचं खाजं त्याला दियास लागतंय ना, लक्ष देऊन तोडायला लागतंय.
हा ना बिरा.
काय असं भेंड्या राहत्यात मग, त्या अशा राहिल्या की त्या बाद होत्यात मग मोठी झाली की.
हा हा ना मोठी झाली की बघ आता हे जरा मोठी खाली होती ना
हा राहिली मागच्या वेळेस, हा मग ती मोठी होती लगेच.
मागच्या वेळेस राहिली.
किंवा असला वाकडा आहे ह्यो बी म्हणायचं याला बाद झालाय म्हणायचं, ह्यो बाहेर डायरेक्ट.
हम्म. आज शेवटचीच खुडणी असेल तुझी बानाई.
हा
हा आता नाही खोडाय परत भेटायची भेंडी.
आता नाही भेटायचं खुडायला,
हा ना आता इकडं सुला बिराजी दादा
महिना झाला असं म्हणजे नाही का दिसाड खुडीत होतो.
आई. आता आम्ही जाणार कोकणाला.
मग काय आता हे आता तर लवकर दररोज सकाळच्या पारी येतात भेंडी तोडायचं तोडा
आणि भेंडीचा तोडा म्हणजे दिसाडा असतो वाय.
दिसाड दिसाड चांगलंच न्यायला लागतं इकायला, नाही तर मग ते कमी भावाने आधीच चांगलं नेऊन बी कमी भावानेच असतं आपल्याकडून. आणि मग तिथं एक नाराने मग पंचवीस रुपये तीस रुपये पावशेर, मग आपल्याकडून तीस रुपये किलोने बी घेतात काय काय दिवशी.
हा ना गेल्या वर्षी
एवढं तर शेतकऱ्याला
मार बसतोय
मार बसत म्हणजे शेतकऱ्याच्या डिमांडच नाही शेतकऱ्याच्या पिकाला, शेतकऱ्याचे कष्ट.
शेतकऱ्याला हमी भाव नाही जा. शेतकरी शेतकरी तर जगाचा पोशिंदार या.
मग काय त्याने जर नाही पिकवलं तर काय खायना आपण?
हा ना
आता काय आपण काय मग मेंढरावाले तरी नाही जर पिकवलं शेतकऱ्यांनी आपण तरी काय खाणार आहे?
मग काय तिकडं आता आपण तिकडं कोकणात मावळात गेल्यावर सगळं विकतच घ्यायला लागते.
विकतच घ्यायला लागतंय ना. मग शेतकऱ्याचं कष्ट आहे ना जास्त, तरी पण त्याला भाव नाही.
हा ना.
दादा झाले मका तोडून घ्यायची. लय डुकरांनी खाली का दादा का सायळानी?
डुकरांनी नाही खाली बाबा. तुकार हे सायळ हे कोला हे
कोला तर लय कुकते त्या.
कोण खाते आता आपण गाव ना आपल्या
ऊत पण खातो ना बरंच येतं प्राणी येतं, शाकाहारी प्राणी बरंच येतं.
परत एक प्राणी मोर मोर फळीत आहे पकोरडे दिशा पिल्ल काढली तिथे पकोरडे सहा पिल्ल होती.
कशी घालते भाऊ? हा ना
अशी आपण आलो की लढायचं
बोल कशी घालते मका मका
नेली कंच घरी
बिराजी ना.
एवढं वजन तुझे बिराई दुसरं वजन.
हम्म जाताना नेतो मी मकाचं वज आहे ताणून एक टाकला आता जाताना घेऊन जायचं आणि मग गायाला होईल खायला. अशी कॅरेट भरून ठेवायची आणि मग घरी नेऊन निवडायची. इथं पाऊस पण येतो, पाऊस पण जमत नाही ना भेंडीला.
पाऊस झाला की मग ते काय होतं, सगळं कुस लागते हाताला ओल्यामुळं, मग जास्त आग होती या त्या कुसनी.
हा ना
तुम्हाला म्हणलं मोजे घाला तर तुम्ही म्हणलं नाही आता पहिला नवीन असल्यामुळं तुम्हाला असं वाटतंय ना तोडूशी कसं पण.
हा ना
आता आम्ही दररोज तोडतो त्यामुळे आम्हाला ते जमाना नाही.
मागं पण राहते खाली बुडक्यात एका वरती राहते मोठी राहते.
एक अर्धे नाही लय राहतात बुडक्यात, वाकाय लागतंय सर.
हो
मामाने आखी तोडली मका बघा आता.
आता त्या प्राण्यांनी त्रास दिला
मामाने मनाव घेतल्यावर सगळं काम लगेच होतंय. हा किती दिवस झालं तोडायची तोडायची, आठवडा झाला.
वर बी तिथे वर बी
हा
हा मोराची पिलं दिसली ना ते तुम्हाला?
आहे ते. ते काय इथं खो खो इथं चांगली पाच सहा सात आठ पिलं होती.
कुठं दिसले
मग काय
मोठे लांडोरे त्याच्या माग पिला त्याला दिसली.
ऊसात का
आज एक दिवस मला सांगितलं आल्या होत्या, मी म्हणलं होतं मला बघायच्यात पण नाही भेटली बघायची परत.
आपल्या ऊसात ना कोला निघाला बरं काय त्याची आणि इकडं वर पळाला बरं इकडून लय एवढा मारत होता.
हा
मग का मारत होता कोणास तो
खाया बियाला आला असून काय झाला ते ज्याच्यात त्याला पोटाची काळजी आहेच किंवा
कोला पण ह्या वर्षी लयच होता.
लईच कोल नाही तर नव्हतं कोल
किती आवाज मारते रे
ऊसाला लागतो ना कोला.
ते ऊसातच निघाला.
ऊसात ना. मग ते काय त्या माणिक अण्णाच्या ऊसाला कोला लागला होता.
हा
हा
ते काय केलं होतं, ते कुत्र्याचं असतं का कुत्र, त्याचं ते हे आणलं होतं, कॅशीट आणलं होतं.
हा हा
ते हो भू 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 करायचं.
आणि ते काय लावलं होतं कशात?
आणि ते काय तिथं ऊसात लावलेलं होतं.
काय लावलं कशा होत?
चार्जिंग वर असन, चार्जिंग असन.
साऊंड होता का?
हा आणि एक दिवस बाया
आयला आयटम असते.
आणि ते नुसतं बुकायचं लय मोठ्या मोठ्या माग मोर सरून बुकायचं.
हा बर.
त्या कोल्याला वाटत असून हाय येतो कुत्रा.
मग आहे पुत्र उसाला लागल कोला.
आणि ते काय झालं, बिराडाव आपल्या वावरात मेंढरा बसली होती त्यांची, आणि मी कोणी गेली मला कुत्रा दिसाना काय दिसाना, आणि त्या मोठ्या मोठ्या नुसतं घसा काढून बुकायचं.
हा तर आहे नुसतं बघतोय कुत्र. म्हणजे नाही का एखादा कुत्रा माग मोर माग मोर सोडतं काय नाही काय लांडगा आला काय कोला आला डुक्कर आला.
हा अंगात तस.
तुमच्या माग भेंडी आहे.
आणि मग मी म्हणते बाया कुठे बिराड
काय रे काय झालं रे?
आता देऊ फटाकडा सुरू
फटाकडा आहे इथं.
आय जाऊ का मग मी आता?
जसं आता मेंढाचा बी टाइम झालाय उठवायचा.
हा ना लागलो आहे तुम्हाला खडू.
मग काय आलं तेवढी एक सरी आणली ना.
हा ना तुला आता भाकरी घेऊन आली. आणल्या का भाकरी?
आणले की
आता मी इथंच भाकर खाऊन जातो ना काय मग माझी नाही भाकर आणली.
आणले.
दादा सगळे तोडून टाक, सगळे तोडून टाक. अरे उद्या त्याला काय
बिराजी म्हणजे तरकारी एक्सप्रेस आहे. आता कवानीची भेंडी
संध्याकाळी राहण्याची आणि पाठवण्याची.
कुठं कुठं जायला लागतं भेंडी घेऊन?
सासवड, जेजुरी, निरा, लोणंद. पाय दिला काय
हम्म. असा पाटणे पंप टाकायचा आणि मग द्यायची फवारणी. तुला आली की तिची पण झाली की सुरुवात भेंडी खोडून घ्यायला. सुलाने पण जेवण आणले तर मस्त बाकी जेवाय बसायचे. दादाला उपवास तर अजून पूजेची बुंदी पण आहे. इकडे वांग्याचं कालवण करून आणले.
दूध काय दूध
होय आहे
मला नाही का
हा
वांग्याचं झाड लय दिवसात झालं ना.
लय झालं, उन्हाळ्यात लावलं तो भुईमुगात गेल्या वर्षी,
हा बेमोगात होत, बेमोगात उपटून आणलं.
आणि ते बा तिथंच वांगे लागायला लागली होती तेव्हा पण बारीक होत झाड.
हा शेतकऱ्याचं जेवण तसं बांधावर असतं.
तुम्हाला घ्या की घ्या घ्या त्यात.
पाय.
तर आता भात इकडं वांग प्रसाद म्हणून दादा देतो प्रत्येकाला.
हम्म.
खिचडी आहे, भाकरी पण मस्त बाकी सोलाने करून आले बाजरीच्या.
मेंढरा पण चालले ते चरत चरत.
पाणी घेऊन आली तर रानातला रानमेवा भेटला खायला जरा.
हम्म.
अहो ह्या येतं एक ते तसलं झाड आहे एक.
कुठं कवा बघितलं
राहतं वर. बरेच दिवस झालं.
असं ना?
हा त्याला ते हे लागलं या ते बोंड.
कांड्या लिहून खाला का?
नाही, फारशे लिडू म्हणतात त्याला.
मग फारशे लिहून नाही का?
त्याला फारशे लिडू म्हणतात कारण ते असं असतं ना फरशी सारखं त्याला.
हम्म.
तेव्हा का ह्याला आहे ना कांड्या लिडू म्हणतात.
हा
बघितलं, असे बारीक बारीक कांडे असतात.
हा याला कांडे लिडून म्हणायचं.
हा
दगडाच्या खेळपटामध्ये निघतो कांड्या लिडून
हा त्याला आहे ना
आणि फारशा लिडून
त्याला बी ते काय ते आहे ना वर आला त्याची बोंड बघा लाल जर झाले.
इथून दिसते रे ना.
हा होय, ते असं जर राहू दे ना नेऊन तरी येतो बघून.
हम्म हम्म
बांधाने लावलं कोकणात हे लावत्यातच, काय शिराव नाही म्हणून वय करतात वय.
हम्म
अरे देवा देवा देवा,
कुसळ लागायला लागायला
दिवस काय झालं
ह्या रानामध्ये म्हणजे लडूंग ह्या वर्षी भरपूरच उगावलं त्या.
तू झालं नाही
इकडं वर फारशा लडुंगाचे झाड आहेत, त्याला बोंड राहिले ते फळं, ते फळं खायला आरोग्यात चांगले असतात. त्याच्या शोध घेते banai, ते शोधात चालली. ह्याच्यामध्ये हे कांडे लिडूंग, फरशी लिडूंग इकडं भरपूर इथं. रानामध्ये आल्यावर रानमेवा भेटते की banai.
मग काय रानमेवा भेटणार नाही तर काय.
हा ही बोर म्हणजे खायला गुळमाट असते तर.
हा माणसाला जर आळणी आलं ना हे बोर खाली तर आळणीच जात.
लय झाड आहेत इकडं वर बोटाची.
हा हे काय
शेरड पण आली. शेरडाचं वेगळा चारा, मेंढराचा वेगळा कर banai.
मग काय येरडाला झाडपाला, मेंढ्याला गवात.
अगदी सफरचंदा सारखीच इथं banai लाल लाल.
हा अहो
हा भेंडी झाली ना banai.
भेंडी झाली तोडून, अजून घरी आणली आता निवडायची.
हं
अगं बाया बाया
हे लयच मस्त बाकी इथं.
हो ना.
आता इथं तोडू. हा एखादं भांड आणाय पाहिजे है ना.
हम्म. काय म्हणायचं याला banai
ह्याला फरशा लिडून म्हणायचं.
हा ना,
हा फरशा लिडून म्हणायचं. आणि हे खालेलंच आहे आपण, त्याच्यामुळे याचं काय टेन्शन नाही, खाणारच आहे आता पण. खाण्यासाठीच खरं आलोय आता इथं. आता ही कुशी आहे ना तोडून घ्यायचं आणि अगदी असं मस्त जाडायचं.
याला जरा कुसा असते ना,
आता हळूच अलगद तोडणार आहे मी, एकदम लय गोड तोडायचं.
म्हणून
हो
अशा कुसा येतात त्याला.
धक्का लागला तरी ती लगेच लागते अंगाला.
म्हणजे रानातला रानमेवा बोराटीन धरलं काय
धरतय बाया.
तर असं व्यवस्थित तोडावं लागतंय. फळ लयच मस्त बाकी banai तुटली ते,
हा
banai जास्त तोडली, बिटासारखी लाल येतात त्या
बिटागत आणि का सफरचंदागत, सफरचंद का चप्परचंद,
कुसा आहे त्याला. हा सफरचंद
ॲपल ॲपल होय, पोरं म्हणतात ना ॲपल बनाना.
ॲपल फळाचं आणि बरेच तोडले. आता हे सगळ्या कुसा काढायला लागते ना.
मी काढते कुसा, तुम्हाला नाही जमायचं कुसा.
हातात शिर हातामध्ये कुसा शिरते.
हो ना,
बारकाचं पोरांचं तर कामच नाही.
कामच नाही. तुम्हाला लागले ना
हम्म
लागते ते म्हणून तर मी असं हातो हळूहळू हळूहळू त्यांचं चालवलं या. आणि अचानक झालं नाही तर एक भांड आणायचं होतं, भांड्यात मस्त घेऊन
आणि इकडं पोरांना पण घेऊन जा.
हा नेते ना पोरांना. ही दोन फळं घ्या तुम्ही.
हम्म घेतो. झाल्या का banai कुसा काढून?
अहो बिवून बिवून काढायला लय लागतोय अहो त्याचं.
मला पण बऱ्याच लागल्या कुसा.
पण लांब उभं राहून असं जरा बा असं हे घेऊन हाणलं ना ते जात्यात निघून.
कुसळ टोचती ते परत फारशा लुडून फळाचं ते बोंडरा त्याला पण कुस येतं.
हो का कुसाळ बघा.
हा ना, आता वाड कोकणात जाताना कुसळ लागतीतच.
हा
दिवाळीचा दिवा बघितला की कुसाळ निघत.
कुसाळ निघत.
कुसाळ झालं मला येतं.
हम्म आता घरी जाऊन काढायला लागेल. आता हे खायचं म्हणल्यावर हिथंच काढायला लागेल.
हा ना, पोरांना पण घेऊन जा.
जाते बघ, कागद नाही ना आणला, पाणी न्यायला आले तशीच इकडं काम लागलं ना. हे असं असं घेऊन तर असं जोडायला लागेल.
काढ सगळं.
पाण्यात दुली तर लय भारी निघते ना.
लय भारी निघतात मग. हा एकदा दोनच खाली होते असं जोडलं आणि
हा, ही खाली तर म्हणते आरोग्यात लय भारी असतं आरोग्यास.
हा लय भारी, लय काटत बसते त्याच्यावर.
हं, मला पण टोचते ते काय बोटात ना माझ्या. बाणाने जास्त काढली मी, एक दोन चार काढली तर हाताला लगेच कुसाट वाचल्या.
आता अख्खं सोलून घेते मी, म्हणजे काय होईल, कुस नाही लागायचे खाता येईल तोंडाला. आता जिबी बिबीला लागते बाया कुसा
<laughs> बारक्या पोरांचं तर कामच नाही.
खात्यात की पोरं, पण ते आपण
पण आता हे तू पोरांना नेल्या हो, जपून ती. हम्म.
बीत
हं? मस्त बाकी आहे ना.
हम्म आपल्या सीताफळाच्या बियासारखं म्हणजे बारीक बारीक टाकून द्यायला लागते, चावत नाहीत. आणि पेरूच्या बिया कशा ते आणल्या पण निवारीतले पेरूच्या आपण चावून खातो, म्हणजे चावून खायसारखे नाही, फुटतच नाहीत.
हा बारीक तसे बी आहे. हम्म.
दोन तीन वार आली ना
मी त्याचा आस्वाद घेतो.
घ्या.
बिटासारखंच हा.
बिटापासून भारी लागते खायला मला तर. मला बिटा खाऊ वाटत नाही, पण हे लय मस्त लागते. अगदी गोळाच निघतोय.
नाही काय मस्त बाकी गोळा निघाला.
गोळा का गाभा म्हणायचा त्याला.
लई भारी आहे.
हम्म हम्म आता नेऊ कशा ती नेऊ काय, मला एक खायचंय अजून.
हम्म? हम्म? जीभ तर लाल झाली हा.
लाल भडक
बरीच वाद आडली मी दोन चार.
मग काय.
हम्म?
हा ना
पानाय लयच भारी लागते रे.
आवा
अगदी बाणाय गोळाची गोळ काढून खाते हा.
लय आता दोन कलर येतो, एक कुकागत दिसतो आणि एक गुलाबासारखा दिसतोय, गुलाबी.
हा ना.
हम्म हो का, एक थोडासा असा जास्त लाल नसता.
हम्म. गावाकडचा रानमेवा खायला भेटला बाणाय.
हम्म
हा?
भेटला ना.
मगाशी तर आपल्या कावट्या झाडाला पोरं दगड आणत होती.
मला बी म्हणत होती आज काढून दे,
हा बरं ते पिकेल नसतील.
पिकले नाही.
दानकावली आता आम्ही चार चार
हम्म
जाता पोरांना घेऊन. हा, पण चांगले धुवू, चांगल्या कुसा काढा, मग त्यांना दे एक एक दोन दोन.
हम्म
दादाला पण दे, आईला, बिराजीला, सुलाला, यांना सगळ्यांना दे आणि पोरांना, कारण हे खाल्याच्या नंतर माणूस आजारी पडत नाही, आरोग्य चांगलं राहतं. आणि हे शेवट म्हणजे एक रानटी फळ आहे, हा रानातला रानमेवा आहे, शिवाय आपल्याला वर्षातून खायला भेटतोय.
हम्म
आम्ही ज्या ज्या ठिकाणी इकडं गावाकडं असून या, देशात मावळात असून या, कोकणात असून या, आणि मग त्या सीजनमध्ये वेगवेगळी फळं येतात आणि मग त्या फळाचा फळाचा आम्ही आस्वाद घेत असतो.
आवा.
तर आज ह्यो आम्ही फरशा लेडोंगाच्या बोंडाऱ्याचा ह्यो आस्वाद घेतला, ती फळं आज आम्ही चाकली. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. धन्यवाद.